नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण हिरव्या मटारची भाजी कशी बनवायची ते आपण आज या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर सध्या थंडीचे दिवस आहेत, बाजारमध्ये भरपूर प्रमाणात हे हिरवेगार ताजे मटारच्या शेंगा आलेले आहेत. तर इथे मी एकदम मस्त असे हे ताज्या मटारच्या शेंगापासून मटारची भाजी केलेली आहे. अशी जर एकदा तुम्ही भाजी केलात तर एकदम खूप आवडीने खातील. तर ही भाजी एकदम लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणारी ही भाजी आहे, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी भाजी करून बघा, एकदम भारी लागते ही भाजी. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला मटारची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत, एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, एक वाटी बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद पावडर, एक अर्धा चमचा मोहरी घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, एक मसाला वेलची घेतलेली आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि एक पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक हिरवी विलायची, दोन लवंग आणि दोन काळी मिरी घेतलेली आहेत, दोन तमालपत्राची पानं घेतलेली आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर या मटारला आपल्याला थोडंसं आपल्याला या पाण्यामध्ये घालून छान उकळी काढून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. तर पाणी छान एकदम उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मटार घालून घ्यायचं आहे. आपले मटार शिजेपर्यंत आपल्याला इथे एक वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे टोमॅटो घेतले होते एक वाटी, ते टोमॅटो घालून घेतलेले आहेत, एक पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या आणि आलं घालून घेतलेलं आहे. तर याला छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्त टोमॅटोची छान पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर हे पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर इथे आपले हे मटार पण छान एकदम व्यवस्थित छान उकळी आलेले आहे पाण्याला आणि एकदम व्यवस्थित हे आपले मटार छान शिजले गेलेले आहेत. तर हे मटार छान एकदम पाण्यामध्ये छान एका उकळीमध्ये आपण शिजले गेल्यानंतर आपले मस्त असे हे मटारला पण कलर एकदम हिरवागार येतो. तर इथे आपले छान एकदम व्यवस्थित आपले हे मटार शिजले गेलेले आहेत. तर एका वाटीमध्ये हे मटार काढून घेणार आहे मी. तर हे शिजलेले मटार एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता लगेचच आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फोडणीसाठी एक दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. दालचिनी, मसाला वेलची, तमालपत्र, दोन लवंग, दोन काळी मिरी आणि एक हिरवी वेलची घालून छान आपल्याला या तेलामध्ये हे खडे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर हे छान खडे मसाले परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे.
तर या खड्या मसाल्याला आपल्याला छान एक दोन मिनिटासाठी मंद गॅसवर परतवून घ्यायचं आहे. हे खडे मसाले छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांद्याला पण छान एक तीन चार मिनिटं आपल्याला मंद गॅसवर परतवून घ्यायचं आहे. तर या कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे कांदा या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या या कांद्याचा छान कलर पण बदललेला आहे. थोडंसं या कांद्याला एकदम लालसरपणा आलेला आहे. तर एकदम व्यवस्थित आपलं हे कांदा परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपला छान कांदा परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी आपण टोमॅटो, आलं आणि लसणीची जी पेस्ट करून घेतली होती ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान आपल्याला मंद गॅसवर आपल्याला एक तीन चार मिनिटं टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो छान या तेलामध्ये परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद पावडर घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. याला छान मिक्स करून घेऊया आणि एक दोन तीन मिनिटं मंद गॅसवर आपल्याला याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस आपले परततेपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे छान आपल्या मसाल्याला आणि एकदम या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला इथे आपण जे पाण्यामध्ये उकळून घेतलेले फ्रेश वाटाणे होते ते वाटाणे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एकदम व्यवस्थित याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे वाटाणे छान या मसाल्यामध्ये किंवा या ग्रेव्हीमध्ये एकदम छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून आपल्याला याला पण छान एकदम या भाजीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपल्या भाजीला एकदम छान साईडनी तेल सुटलेलं आहे आणि आपली भाजी एकदम परफेक्ट आपली बनायला तयार झालेली आहे. तर आपल्याला या स्टेजला आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक अर्धी वाटी पाणी घालून घेतलेली आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, तर हे जास्त जर पाणी घातलात तर भाजी एकदम चवीला बेचव लागते. तर इथे मी एक अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला याला एक दोन तीन मिनटं झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला एक दोन तीन मिनटं हे भाजी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे एक दोन तीन मिनिटामध्ये आपली भाजी एकदम याच्यावरचं झाकण काढून बघितलेलं आहे, तर एकदम व्यवस्थित आपली ही भाजी छान शिजली गेलेली आहे. तर या भाजीचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे आणि या भाजीला कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा. तर आपली एकदम परफेक्ट हे आपली मटारची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये ही भाजी सर्व करूया. तर तुम्ही अशा पद्धतीची ताज्या मटारपासून एकदा तरी भाजी करून बघा. हे चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा भातासोबत चवीला एकदमच भारी लागते ही भाजी. तर सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, तर बाजारमध्ये भरपूर प्रमाणात हे हिरवा मटारचे शेंगा आलेले आहेत. तर त्या मटारच्या शेंगा सोलून अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी नक्की भाजी करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.